Konkan hearted girl Ankita Prabhu Walawalkar लग्नबंधनात अडकली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सत्तर दिवसांच्या प्रवासानंतर चौथी रनर अप राहिलेली अंकिता सध्या तिच्या लग्नामुळे चर्चेत आहे. तिने बिग बॉसच्या घरात तिच्या लग्नाचा विषय काढला होता. तिच्या लग्नाची तयारी चालू असल्याचं तिने सांगितलं होतं. अंकिताने अलीकडेच तिच्या प्रियकरासोबत थाटामाटात लग्नगाठ बांधली आहे. कुणाल भगत असं तिच्या नवऱ्याचं नाव आहे. या जोडप्याने पारंपरिक कोकणी पद्धतीने लग्न केलंय, ज्याची सोशल मीडियावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अंकिता आणि कुणालच्या लग्नाचे फोटो आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जे अंकिताने स्वतः इंस्टाग्रामवर देखील शेअर केले आहेत. अंकिता प्रभूने तिच्या लग्नाच्या दिवशी पिवळ्या आणि गुलाबी सिल्कची साडी नेसली होती, तर कुणाल भगतने धोतर आणि कुर्ता परिधान केला होता. हा सोहळा अतिशय साधेपणाने पार पडला आणि जवळच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अंकिताने तिच्या लग्नाला एक सुंदर फोटो कॅप्शन दिला आहे. माझा पती कुणालचं खूप अभिनंदन, ज्याने मला पत्नी या नात्याने दत्तक घेतलाय, तो खूप भाग्यवान आहे. अंकिता आणि कुणाल यांची पंधरा फेब्रुवारीला एंगेजमेंट झाली होती. अंकिताने तिच्या पोस्टमध्ये लिहिलं की देवाला माहिती आहे की माझ्या हृदयाला तुझीच गरज आहे. एंगेजमेंट झाली आणि आम्ही ते प्रेमाने जगत आहोत. आम्ही दोघं आयुष्यभर एकमेकांसोबत आहोत. अंकिता आणि कुणालची प्रेम कहाणी कशी सुरू झाली पाहूया. अंकिता आणि कुणाल भगत यांनी लक्ष्मी निवास मालिकेच्या सेटवर हजेरी लावली होती. या दरम्यान अंकिता आणि कुणालने लक्ष्मी निवास मालिकेतील लक्ष्मीची भूमिका साकारणारी अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर अंकिताने तिच्या प्रेम कहाणीबद्दल सांगितलं. अंकिता झी मराठीसाठी एक अवॉर्ड शो होस्ट करत होती. त्या सोहळ्यात कुणाल भगतला पुरस्कार मिळाला होता. या कार्यक्रमात त्यांची भेट झाली आणि हळूहळू त्यांच्यात मैत्री झाली. नंतर मैत्री प्रेमात फुलली. अंकिता वालावलकर आणि कुणाल भगत यांनी लक्ष्मी निवास मालिकेचं शीर्षक गीत बनवलं आहे. लक्ष्मी निवास मालिकेचं शीर्षक गीत अंकिताने लिहिलंय, तर कुणाल भगतने त्याचं संगीत दिग्दर्शन केलं आहे. या पार्श्वभूमीवर अंकिता वालावलकर आणि कुणाल भगत यांनी मालिकेच्या सेटवर हजेरी लावून कलाकारांची भेट घेतली होती. अंकिता प्रभूला सोशल मीडियावर Konkani hearted girl म्हणून ओळखलं जातं. बिग बॉस मराठी पाच मध्ये तिने विजयी होण्यासाठी बऱ्याच युक्त्या वापरल्या. तिने अतिशय चाणाक्षाने खेळ देखील खेळला. या शोमुळे ती बरीच लोकप्रिय झाली. ती फिनालेपर्यंत पोहोचू शकली नसली तरी तिची फॅन फॉलोविंग मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अंकिता केवळ कंटेंट क्रिएटर नाही, तर सोशल वर्कर, बिझनेस वुमन, उद्योजक, शिक्षिका आणि यूट्यूबर देखील आहे. तर कुणाल भगत हे प्रसिद्ध संगीतकार असून त्यांनी एक नंबर या मराठी चित्रपटाला संगीत दिलं आहे.
पत्नी अंकितासोबत नवीन आयुष्य सुरू करताना तो देखील खूप आनंदी आहे. अंकिता आणि कुणालच्या लग्नाआधीच या महिन्यापासून प्री वेडिंगला सुरुवात झाली होती. या दोघांनीही कोकणात हळद आणि मेहंदीच्या सेरेमनी पार पाडल्या. यावेळी अंकिता आणि कुणालचं कुटुंब आणि मित्रमंडळी जमली होती आणि ते खूप आनंदी दिसत होते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.